ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, पिंपरी अवघडमध्ये लांबे साहेब यांच्या प्लॉटमध्ये आहे. यांनी अ, हा हे जे पूर्ण क्षेत्र दिसतं हे सर्व त्यांचं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये एका प्लॉटला फवारणी केली, बरोबर, आणखी ड्रिंचिंग, फवारणी आणि ड्रिंचिंग केली.
ड्रिंचिंग केलं.
तर अ, एका प्लॉटला फवारणी झाली नाही आणि ड्रिंचिंग पण झाली नाही, बरोबर?
हो.
म्हणजे तर तिथे काय रिझल्ट आला आणि जिथे दिलं नाही तिथे काय रिझल्ट आला. आपल्याबरोबर दत्तू लांबे साहेब आहेत, त्यांना मी किती फुटवे आलेत मोजायला सांगतोय. हा,
एक, दोन,
दोन, तीन,
दोन,
तीन, चार, पाच, सहा.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
हा हा, हं. अकरा फुटवे आहेत, बरोबर आहे. पुन्हा एकदा मोजायचं. हा, पानाची रुंदी दाखवा, त्याला हात लावून दाखवा किती बोटाची झाली. चार आणि चार आठ बोटं याच्यावर बसतायत. ठीक आहे. आता आपण जिथे दिले नाही तिथं जाऊयात, काय पद्धतीने तिथे रिझल्ट आला बघता येईल.
इथं दोन साहेब.
हं. किंवा ह्या हा त्याच क्षेत्रातला प्लॉट आहे, पण या ठिकाणी पाणी किंवा ड्रिंचिंग इथं झालं नाहीये, तर इथं काय परिस्थिती बघता येईल बघा. आता मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ आणि आठ फुटवे आणि पानं चार आणि वरती दोन बोटं, चार आणि वरती दोन बोटं, पाच बोटं बसताय.
आठ फुटवे आणि पानाचे रुंदी.
आणि तिथं जे आपण बघितलं ते जवळजवळ चार आणि चार आठ बोटं बसत होती. हा जो पलीकडचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये. आणि फुटव्यांची संख्या किती होती? पानं अकरा फु अकरा फुटवे त्याला पानं आपल्याला दिसत आहेत.
अकरा. अकरा.
आणि तसंच इकडचा प्लॉट आहे आपण, हा पण एक बघा, ज्याला गेलं नाहीये, ज्याला दिलं गेलं नाही, हा जो प्लॉट आहे याला दिलं नाहीये. तर इथं जर बघितलं तुम्ही फुटव्यांची संख्याही कमी आहे
मशीन आणलं ना.
आणि पानांची हाईट सुद्धा कमी दिसते आपल्याला.
वाटलं ना.
ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सक्रिय सहभाग नोंदवून याच पद्धतीनं आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा, ही सदिच्छा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.